स्वर्गीय महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त श्री बंडा प्रशालेत श्रीराम संस्थेच्या वतीनं गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना परीक्षा साहित्याचं वाटप करण्यात आलं.
स्वर्गीय महेश कोठे यांच्या 61व्या जयंतीनिमित्त श्री कुरुहिंद शेट्टी शैक्षणिक संकुल माधवनगर येथील श्री बंडा प्रशालेत श्रीराम संस्थेच्या वतीनं गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना परीक्षेचं साहित्य वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला संस्थेचे चेअरमन प्रभाकर गोरंटी हे अध्यक्षस्थानी, तर माजी महापौर श्रीकांचना यन्नम या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं आयोजन श्रीराम संस्थेचे अध्यक्ष विजय महिंद्रकर, संस्थापक प्रभाकर राजूल, विनायक नल्ला, गोविंद राजूल, विनायक कुणगिरी, आकाश पंतगणी, अप्पू वाघमारे आणि सचिन माळी यांनी केलं. या प्रसंगी शैक्षणिक संस्थेचे संचालक काकी गडगी, यशवंत पात्रूट, कुलकर्णी, आळगीकर, मेडीदार यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बडुरे, बिराजदार, धुळम, कामूर्ती तसंच प्रशालेतील अन्य शिक्षक शिक्षिका यांचं सहकार्य लाभलं.